नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून गॅस चोरी करण्याचा धक्कादायक प्रकार तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये साईनगर गहुंजे येथे घडल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी महिला पोलीस हवालदार यांच्या दाखल फिर्यादीवरून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार शनिवार दिनांक 25 मे रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास साईनगर गहुंजे येथील नितीन बोडके यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये आरोपी निलेश शहाजीराव कादीपुरी वय वर्ष 27, अफरोज रशीद अन्सारी वय वर्ष 22, विष्णू श्रीधरराव मोरे, नितीन सुदाम बोडके सर्व राहणार गहुंजे तालुका मावळ व ऋषी पाटील यातील आरोपी क्रमांक 1 ते 3 हे घरगुती गॅस सिलेंडरच्या टाकीमधून लोकांच्या जीवितास व मालमत्तेस धोका निर्माण होईल हे माहीत असून सुद्धा छोट्या सिलेंडर गॅस टाकीमध्ये गॅस रिफिलिंग करताना व त्याद्वारे ग्राहकांची व शासनाची फसवणूक करताना आढळून आले. तसेच आरोपी नितीन बोडके याने त्याच्या मालकीची जागा बेकायदेशीररित्या गॅस रिफिलिंग करिता उपलब्ध करून दिली व आरोपी ऋषी पाटील याने गॅस रिफिलिंग करिता घरगुती गॅस सिलेंडर टाक्या उपलब्ध करून दिल्या म्हणून तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 301/2024, भादवी कलम 420, 285, 34 सह जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 चे कलम 3(7), LPG पुरवठा आणि वितरण नियमन आदेश 2000 चे कलम 3, 4, 5, 6, 7 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक मुल्ला पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.